अपमानजनक वागणुकीनंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी पत्रकारांची व्यक्त केली दिलगिरी. शासकीय कार्यक्रमावर बहिष्कार टाकल्यानंतर पालकमंत्री मकरंद जाधव यांनी काढली पत्रकारांची समजूत. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने जिल्हा पोलीस कवायत मैदानावर सुरू असलेल्या शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमादरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक आणि पोलीस विभागाकडून पत्रकारांना अपमानजनक वागणूक देण्यात आली. त्यानंतर या शासकीय कार्यक्रमावर पत्रकारांनी बहिष्कार टाकल्यानंतर पालकमंत्री मकरंद जाधव यांनी पत्रकारांची भेट घेत त्यांची समजूत काढली. त्याचबरोबर जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना योग्य त्या सूचना दिल्या. जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी घडलेल्या प्रकाराबाबत पत्रकारांची दिलगिरी व्यक्त केली आहे.
आज प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आहे, शासकीय सोहळा आहे आणि या सोहळ्यानिमित्त पत्रकारांना जिल्हा प्रशासनाने आमंत्रित केलं आहे. बाकायदा एक निमंत्रण पत्रिका सगळ्यांपर्यंत आली आणि त्या निमंत्रण पत्रिकेमुळे पत्रकार मंडळी त्या ठिकाणी पोहोचली आणि पत्रकाराचं जे धर्म आहे पत्रधर्म, त्याप्रमाणे वृत्तांकन करण्यासाठी काही आमचे चॅनलचे प्रतिनिधी आणि प्रतिथयश चॅनलचे प्रतिनिधी, चांगल्या चांगल्या चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी समोर पालकमंत्री महोदयांचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम शूट करत होते आणि वृत्तांकन करत होते. पण अशा दरम्यान पोलीस प्रशासनाकडून आणि इथल्या प्रशासनाकडून जबरदस्ती पत्रकारांना की बाजूला व्हा, इकडे व्हा, थोडंसं धक्कामुक्कीसारखा. अर्थात हा जो प्रकार आहे हा सगळा अपमानास्पद प्रकार आहे. हा जो प्रकार आहे हा प्रकार कुणालाही आवडलेला नाही आहे आणि या प्रकाराने व्यथित झालेले पत्रकार सगळेजण बाहेर आले त्या कार्यक्रमातून. कार्यक्रम अजून सुरू आहे पण या कार्यक्रमावर बहिष्कार टाकून सगळेजण बाहेर आलेले आहेत आणि बस आमची एकच मागणी आहे की पालकमंत्री महोदयांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि नेमकं प्रकरण काय त्या ठिकाणी झालं ते समजून घ्यावं आणि पत्रकारांसोबत अशी वागणूक का दिली, अशा प्रकारचा जो जाब आहे, अपमानजनक जी वागणूक मिळाली तो इथल्या प्रशासनाला विचारावा अशी आमची विनंती आहे.
काही पत्रकारांच्या व्यतिरिक्त इतरही लोक होती, इतरही लोक होती.
काय होतं आता हल्ली हे ना, ह्याच्यामुळं कोण पत्रकार आहे आणि कोण सर्वसामान्य, तुमच्यामध्ये तेही गोष्ट आहेत आणि ती गर्दी इतकी होती काही कळत नाही.
साहेब, कार्यक्रमाला
सगळे लोक ओळखतात ना पत्रकारांना.
कार्यक्रमाला साहेब मला शकते ना पत्रकार कोण नाही आहे. मी अनेक दिवसांची
माईकवरून विनंती केली, आपला गैरसमज झाला असेल तुम्ही दिलगिरी व्यक्त करा.
संवाद झाला पाहिजे सर. मला असं वाटतं की तुमच्यातला आणि आपल्यातला संवाद वाढला पाहिजे. काहीतरी कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे तो तुम्ही थोडासा दूर करा, ते अडथळे दूर करा. आणि कलेक्टर साहेबांनी मिटिंग घेतली होती सर की असं पत्रकारांसोबत थोडंसं हे झालं होतं तर पत्रकार मिटिंग घेतली.
बुलढाणा जिल्ह्या
बघा, जरा माझं.
मी दिलगिरी व्यक्त केली आणि मी ऐका ना,
तुम्हीच रोष व्यक्त केला होता भाऊ विधिमंडळात. तुम्हीच रोष व्यक्त केला होता विधिमंडळामध्ये.
तुम्हीच विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केले होते साहेब, बुलढाण्याच्या पोलीस
प्रश्न उपस्थित केला होता, अवैध धंदे चालतात म्हणून.
अरे बाबा, माफी आता मागे कुठे निघालाय, आपण पुढे जाऊ ना.
मग.
बरं, पाटील.
त्यांनी माफी मध्ये आता कलेक्टर त्या पद्धतीची आणि SP त्या पद्धतीची दखल घेतील आणि इथून पुढं व्यवस्थित तुम्हाला ट्रीट केलं जाईल.
प्रशासनातून त्यांचे गेट.
हा.
हा, एक गेट.
ये.
आणि.